jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव येथील रयत शिक्षण संस्थेच्या सद्गुरू गंगागिरी महाराज महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्यपदी महाविद्यालयातील मराठीच्या वरिष्ठ प्राध्यापिका डॉक्टर उज्ज्वला भोर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर रमेश सानप हे एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले असून त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर रयत शिक्षण संस्थेचे प्रभारी प्राचार्यपदी प्राध्यापक डॉक्टर उज्ज्वला भोर यांची एक जून दोन हजार चोवीस पासून नियुक्ती केली आहे. रयत शिक्षण संस्थेत दोन हजार दहा पासून त्या मराठीच्या प्राध्यापिका म्हणून कार्यरत झाल्यानंतर लोणंद, सातारा, श्रीरामपूर येथे त्यांनी आपली सेवा बजावली आहे. मराठी विभाग प्रमुख, मराठी संशोधन केंद्र समन्वयक, राष्ट्रीय सेवा योजना विभागीय समन्वयक, पुणे ते पंढरपूर पायी दिंडीच्या दिंडी प्रमुख अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी यशस्वीपणे सांभाळल्यात. रागाने बघितल्याच्या कारणावरून रॉडच्या मारहाणीतून एक जण गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी अविनाश गायकवाड याने शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शनिवारी रात्री नऊ वाजेच्या दरम्यान हा प्रकार घडला. पंकज गायकवाड याने घरासमोर येऊन रागाने पाहत असल्याचा आरोप केला. नातेवाईकांनी मध्यस्थी वाद मिटवले. मात्र दुसऱ्या दिवशी पंकज गायकवाड, सचिन गायकवाड, किसनबाई गायकवाड यांनी आपल्याला शिवीगाळ व मारहाण केले, लोखंडी रॉडने व दांड्याने जखमी केले असं फिर्यादीत म्हटलंय. पोलिसांनी पंकज, सचिन व किसनाबाई यांच्याविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाळूची अवैध वाहतूक करणारा ट्रॅक्टर पकडून तो तहसील कार्यालयात आणत असताना महसूल पथकाच्या दोघांना वाळू तस्करांनी मारहाण केली आहे व ट्रॅक्टर पळून नेल्याची घटना आठ जून रोजी घडली आहे. माहेगाव देशमुख शिवारात घडली आहे. या प्रकरणी नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते यांच्या फिर्यादीवरून सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जामखेड खर्डा रस्त्यावर बटेवाडी शिवारात सोमवारी मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास एस टी बस व कारचा अपघात झाला. यात कारमधील दोघांचा मृत्यू झालाय, तिघे जखमी झाले आहेत. मृत व जखमी असे पाचही जण नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता येथे आहेत. विजय गंगाधर गव्हाणे, पंकज सूरज तांबे अशी मृतांची नावे आहेत. मयूर संतोष कोळी, अमोल बबन डोंगरे अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. त्यांच्यावर नगर येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे.
अकोले तालुक्यातील आदिवासी भागात देवगाव भागात अले इमा इंडिया पुणे व बाय एफ लावलीहूड संस्थेच्या तांत्रिक मार्गदर्शनाने गावरान आंबा महोत्सव शनिवारी झाला. या तालुक्यातील शहाऐंशी प्रकारचे गावरान वान आंबे ठेवण्यात आले होते. गावठी आंब्याची गोडी लागावी आणि गावरान आंबे वान जतन होण्यासाठी हा महोत्सव पथदर्शी ठरणार आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीरामपूर शहर व ग्रामीण भागात रविवारी रात्री मुसळधार पाऊस बरसला. या पावसामुळे खरीपाच्या पेरण्या सुरू होणार आहे. गेल्या काही वर्षात प्रथमच मान्सून वेळेवर हजेरी लावत शेतकऱ्यांना सुखावत आहे. रविवारी सायंकाळी पाच वाजता काही भागात पावसाला सुरुवात झाली. शहरात सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान दमदार पावसाने हजेरी लावली. शहरातील जाणता राजा मैदान येथील कृष्णा प्राईड इमारतीच्या पार्किंगमधून अज्ञात चोरट्यांनी एक ते तीन जूनच्या दरम्यान दुचाकी चोरून नेली आहे. यामुळे दुचाकी धारकांत भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत संगमनेर शहर पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी, मनीष किरण नेहुलकर याने जाणता राजा मैदान येथे कृष्णा प्राईड इमारतीच्या पार्किंगमध्ये दुचाकी उभी केली होती. ती अज्ञात चोरट्यांनी चोरून पोबारा केलाय. राज्य शासनाने दूध प्रकल्पाकडे तत्काळ लक्ष द्यावे, अन्यथा पंचवीस जून रोजी हरेगाव येथे बेमुदत रस्ता रोको करण्यात येईल, असा इशारा दूध उत्पादक शेतकऱ्यांनी दिलाय. शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष व दूध उत्पादक अनिल अवताडे यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय, श्रीरामपूर तालुक्यातील उंदीरगाव येथे दूध उत्पादक शेतकऱ्यांनी शेकडो सह्यांचे निवेदन तहसीलदार मिलिंद कुमार वाघ व श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना दिले. संगमनेर येथे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना अमृतनगर येथून बंद घराच्या कडीकोंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी कपाटात ठेवलेला लॅपटॉप आणि दहा हजार रुपये असा एकूण वीस हजार रुपये किमतीचा ऐवज लांबविलाय. या प्रकरणी बाळासाहेब दातखिळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
विजेचा धक्का बसून तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी जखणगाव शिवारात घडली आहे. जावेद बशीर शेख असे मयत मृतकाचे नाव आहे. जावेद शेख यांना जखणगाव शिवारात वाळकी मळ्यातील विहिरीत इलेक्ट्रिक मोटारचा विजेचा धक्का बसला. त्यानंतर नातेवाईक सलमान नरीश शेख यांनी उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केले. त्यावर उपचार करण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. नगर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.